miraj ते sangli या मार्गावर वालचंद कॉलेजसमोर बर्निंग कारचा थरार सांगलीकरांना अनुभवायला मिळाला. अचानक एका सीएनजी एर्टिगा कारने पेट घेतला. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं. या आगीत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तर संपूर्ण कार जळून खाक झाली आहे. सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास सदरची आगीची घटना घडली. अग्निशामक दलाने तातडीने धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवल्याने मोठा अनर्थ टळलाय. कुपवाड परिसरातील अंबा चौक येथे राहणारे शरद रामचंद्र नलवडे हे आपल्या कुटुंबियांसह सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या सीएनजी एर्टिगा कारमधून वालचंद कॉलेजसमोर असलेले प्रदर्शन पाहण्यासाठी आले होते. नलवडे यांनी वालचंद कॉलेजसमोर गाडी लावली. त्यांचं कुटुंबीय गाडीतून खाली उतरलं आणि प्रदर्शन पाहण्यासाठी पुढे गेले. गाडीच्या बॉनेटमधून अचानक धूर येऊन गाडीला आग लागली. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं. घटनेची माहिती मिळताच महापालिकेच्या अग्निशामक दलाच्या पथकाने पाण्याच्या बंबासह घटनास्थळी धाव घेतली आहे. पाण्याचा मारा करून अर्ध्या तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात त्यांना यश आलं. मात्र तोपर्यंत संपूर्ण कार आगीत जळून खाक झाली. सदरची कार ही सीएनजी असल्याने अग्निशामक दलाच्या पथकाने वेळीच धाव घेतल्याने पुढील अनर्थ टळला. दरम्यान अचानक वर्दळीच्या मार्गावर बर्निंग कारचा थरार मार्गावरून जाणाऱ्या वाहनधारकांना पाहायला मिळाला.